घालीन लोटांगण वंदीन बिहार, डोळ्यानं पाहीन आंध्र माझे. दुर्लक्षून राष्ट्र उपेक्षून महाराष्ट्र, सरकार वाचवेन म्हणे नमो. खरं तर ही कविता केलेली आहे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी. ही कविता आहे आंध्र आणि बिहार यांना दिलेल्या करोडोंच्या पॅकेजमुळे आणि महाराष्ट्राच्या तोंडाला पुसलेल्या पानांमुळे. खरं तर मित्रांनो, आज आर्थिक बजेट निर्मला सीतारामन यांनी मांडलं. या आर्थिक बजेटमध्ये ज्या पक्षांच्या पाठिंब्यावरती, ज्या पक्षांच्या कुबड्यांवरती नरेंद्र मोदी पंतप्रधान बनलेले आहे, असे पक्षांचं सत्ता असलेलं राज्य म्हणजे बिहार. नितीश कुमारांचा बिहार आणि चंद्रबाबू नायडूंचा आंध्रा. या दोघांनीही सरकारला पाठिंबा दिला आणि म्हणून हे सरकार तरलं. आणि त्यामुळेच काय, त्या उपकाराची परतफेड म्हणून आता यांना हजारो कोटींच्या योजना दिलेल्या आहे. खरं तर आता केंद्र सरकारने ही नवीच योजना आणली आहे. त्याच योजनेबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, केंद्र सरकारने आता माझे लाडके राज्य योजना आणलेली आहे आणि यामध्ये लाडके राज्य आहे बिहार आणि आंध्रा. बिहारला कधी नव्हे ते एवढा 26,000 कोटींचा वेगवेगळ्या माध्यमातून निधी देण्यात आलेला आहे. तर आंध्रा या छोट्याशा राज्याला 15,000 करोडोंचा निधी देण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे प्रोजेक्ट, वेगवेगळे महामार्ग यांच्यासाठी हा निधी देण्यात आलेला आहे. परंतु ज्या राज्याचा GDP मध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे, ज्या राज्याचं GSTचं कलेक्शन हे देशामध्ये सगळ्यात अव्वल नंबरवरती आहे, त्या महाराष्ट्राच्या तोंडाला मात्र पाने पुसलेली आहे. खरं तर महाराष्ट्राने नरेंद्र मोदी आणि भाजपला मोठा दणका दिला आणि 28 वरून थेट 9 जागांवरती भाजप येऊन आपटली. याचा राग म्हणावा की काय, म्हणूनच महाराष्ट्राला या आर्थिक बजेटमध्ये कुठेही जागा मिळालेली नाही. एकटा महाराष्ट्र असा नाहीये मित्रांनो, तर महाराष्ट्रासोबत हरियाणा आणि झारखंड यांच्याही तोंडाला पानं पुसण्याचं काम या केंद्रीय आर्थिक बजेटने केलेलं आहे. परंतु स्वतःला पाठिंबा दिलेल्या बिहार आणि आंध्राला मात्र हजारो कोटी दिलेले आहे. म्हणूनच आता या योजनेला केंद्राची माझे लाडके राज्य योजना असं नाव आम्ही दिलेलं आहे. अमोल कोल्हेंनी आपल्या कवितेच्या माध्यमातून सरकारला जोरदार चिमटा काढलेला आहे. येणाऱ्या काळात तरी केंद्र सरकार महाराष्ट्रावरती कृपादृष्टी दाखवेल का? आपण स्वतःच सगळ्यात जास्त जे GSTचं कलेक्शन करून देतो त्याचा महाराष्ट्राचा वाटा महाराष्ट्राला वेळोवेळी मिळेल का, असा प्रश्न आता महाराष्ट्र महायुती सरकारला विचारत आहे. खरं तर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे वारंवार नरेंद्र मोदींचं कौतुक करत असतात. त्यांनी कौतुक करण्यामध्ये वावगही काही नाही, कारण ते त्यांचे मोठे नेते आहेत. परंतु आपल्या राज्याला, आपल्या जनतेला आपण काय मिळवून देताय याचा विचार सुद्धा करण्याची आता गरज निर्माण झालेली आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.